कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज तुम्ही बघताय, अख्खा जिल्हा, अख्खा राज्य जयकुमार गोरेला अडवायला रोज सकाळ संध्याकाळी नदीच्या बाजूला जाऊन पूजा घालते, काळ्या भावल्या लावते. रोज रोज पूजा घालते. अरे साध्या घरातलं पोरग आमदार तीन वेळा झालं, एक निवडणूक अशी झाली नाही की माझ्यावर केस झाली नाही. आम्हाला सवय आहे, माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी केसीकडे बघतच नाही आता. पण निवडणूक आली जयकुमार गोरेवर केस दाखल झाली नाही असं कधी झालं नाही. अडवून अडवून गडी दमलं, अडवून अडवून गडी पडलं, पण कधी थांबलो नाही. किती अडवया, किती थांबा, किती थांबवायचा प्रयत्न करा, किती भावल्या बांधा, पण जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता माऊली आहे तोपर्यंत जयकुमार गोरेचं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही. किती प्लॅनिंग करा पण असं होत नाही. कुणाचंही वाईट करून दादा कधीच वाईट होत नाही, आणि जो वाईट करतो त्याचं कधीच चांगलं होत नाही. तुम्हाला माहिती आहे, मी कुणाच्या नादाला लागत नाही. माझ्या नादाला कुणी लागायचं आणि माझ्या नादाला लागला, हम किसी के रास्ते में जाते नहीं, जो हमारे रास्ते में आते उसे छोड़ते नहीं. आपला फंडा क्लिअर आहे. आणि दुसरा एक विषय दादा, सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत नाही. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आज काय जास्तीचं बोलणार नाही, पण जाताना एवढंच सांगतो रामभाऊ, आपण या गावाच्या विकास कामाच्या बाबतीत, अरे माझ्याकडे सगळंच आहे, पंचवीस पंधरा माझ्याकडेच आहे. गावातला रस्ता, अंतर्गत रस्ता, स्मशानभूमी, सभामंडप, जे काही करायचं ते सगळं माझ्याच खात्याकडे आहे, दुसरं खातच करू शकत नाही. सामान्य माणसासाठी संघर्ष करत असताना आज अख्ख्या महाराष्ट्रातला सगळ्यात दुष्काळी तालुका कुठला म्हणून ज्या तालुक्याकडे बोट दाखवायचं ते आमचा माण तालुका. महाराष्ट्रातला सगळ्यात दुष्काळी भाग कुठला तर माण, खटाव, जत, कवठे महांकाळ, आटपाडी असा हा आमचा माणदेशी पट्टा. आणि त्या भागात जन्माला आलेला ह्यो पट्टा.
आणि या पट्ट्यानं निर्धार केला आणि माझ्या पाठीशी देवाभाऊ उभा राहिला, माझ्या पाठीशी भारतीय जनता पार्टी उभी राहिली. बघा, आज माझा मान खटाव दुष्काळ मुक्तीकडे चाललाय. आणि आज तुम्हाला सांगून जातोय, येणाऱ्या बत्तीस दिवसाच्या आत येणाऱ्या बत्तीस दिवसाच्या आत आमचं शेतीचं पाणी तुमच्या बांधावर येणार आहे, हिंगणीत येणार आहे, लक्षात असू द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.